नमस्कार मंडळी, मी आहे तुमच्या सर्वांची लाडकी बकुळा आणि आजच्या व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण परत उदगीरमध्येच आहोत आणि आजचा व्लॉग लय सुंदर होणार आहे, कारण की मस्तपैकी सायली पण आहे, लखनबाई आई इथं मस्त बसलेत, जय आहे आणि छोटे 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 चिले पिले पण आले उन्हामध्ये सुद्धा, ते पण आमचं शूट बघण्यासाठी. तर पूर्ण कंटिन्यू व्लॉग करा, खूप मजा येणार आहे. तर चला सांगा लखनबाई, चला
सायली हो.
कंटिन्यू ब्लॉग बघा, तर पण कंटिन्यू ब्लॉग करा
करत राहा
एक मिनिट, इथून
म्हणा.
व्लॉग, करत राहा म्हणजे बघत राहा.
सावलीतून घे शूट. हा, शूट सावलीतून घे.
मराठी तुला समजते.
हाय बोला मास्तर.
करत राहा म्हणा.
गेट दिसू दे. आज तुझ्या माहेरला नाही तर युद्ध झालं, महायुद्ध जर झालं तर माझं नाव बदलतो.
तर इथं महायुद्ध चालू आहे, महायुद्ध.
तू माझ्या घरात युद्ध करतेस ना, तुझ्या माहेरला मी महायुद्ध करतो. चल. माँ को 100 रुपए देते हुए शर्म नहीं आई मुझे?
हे भगवान, क्या करूं मैं इस इंसान का. अरे तुम यहाँ पे केले बेचने आए थे या मुझे लेने आए थे?
तुम मुझे लेने आए थे या केले बेचने आए थे?
ओके, तुम मुझे लेने आए थे या केले बेचने आए थे?
तुम मुझे लेने आए थे या केले बेचने आए थे?
तर असा हिंदीमध्ये व्लॉग चालू, व्हिडिओ चालू आहे, तर पाहूयात आपण, कंटिन्यू करा. घ्या चला.
हाँ, कहाँ हो?
हा
तर आता आपण आलेलो आहोत सोमनाथपूरच्या गोरक्षणाकडे आणि इथे अशा खूप सारे असे जे मोकाट जनावर आहेत ते इथं त्यांनी ठेवलेले आहेत, म्हणजे त्यांचा सांभाळ करतात ते. खूप छान वाटलं मला हे पाहून. असंच कुणी ना कुणीतरी असंच करायला पाहिजे, आपले जे जनावर आहेत त्यांना कुणीतरी सांभाळायला पाहिजे. तर बा सगळे आले माझ्याकडे. हाय हाय हाय.
चालते.
चावत नाही.
चला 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 चला.
चला मोठी आहे, चला तुला करायलाच व्हिडिओ बनवाय.
व्हिडिओ अपलोड करला लवकर रोज.
हा उशीर 12 वाजले ना तरी व्हिडिओ टाकायले.
कालचं टाकला,
हा टाकले.
बघितलं नाही मी, बघतो. 3 2 1 ऍक्शन. हा,
कॅमेरामॅन.
ऍक्शन. हेलो,
हाँ हेलो, बोलो ना डार्लिंग.
कहाँ हो?
अरे घर पे बहुत बोर हो रहा था, इसलिए मैं शॉपिंग करने के लिए बाहर आ गई हूँ, मॉल में आई हूँ.
इसलिए मैं मॉल में आई थी शॉपिंग करने के लिए. गौरा भरतच बोलायचं, नॅचरल एकदम.
हाँ
ऍक्शन. हेलो,
हाँ हेलो, बोलो ना डार्लिंग.
कहाँ हो?
अरे घर पे बहुत बोर हो रहा था, इसलिए मैं शॉपिंग करने के लिए मॉल में आई हूँ. और तुम कहाँ पे हो?
जिस मॉल में तुम शॉपिंग कर रहे हो उसके बाहर थार लेके खड़ा हूँ. डन.
तर अशा प्रकारे व्हिडिओ झालेला आहे कंप्लीट करून आणि आता घ्यायचा आहे लखन भैयाचा व्हिडिओ.
चलो.
चला, हे बाहेरच ठेवावं लागेल ते. चला बाहेर.
ए सोने, चल तिथं बस.
तर इथले हे करून झालेले आहेत, गोऱ्या ठेवून दिल्यात आणि आता परत आता मराठीमध्ये व्हिडिओ करायचे.
चल तिथं बस सोने. ती टोपलं घेऊन तिथं बस.
तिथं बसू का?
हे माईक दे रे जय. अरे लोकांची गाडी मोडशील, कोणाची गाडी ती?
हे इकडं बघ, इकडं कर.
गाडी एकाची आणली होती हो.
ही एक माईक दिलं की लगेचच दुसरं माईक हातामध्ये लगेचच येतंय, कारण की का नाही तुमचं 10च आहे, माझं कितीच आहे?
हे 10,000चा माहिती आहे.
35 आहे.
बरं झालं.
हा जय माईक दे आहे. हा तर this is road mic.
हो, चल.
सांगू नये बरं का कोणाला की आम्ही कोणते माईक वापरतो असं म्हणतात कोणी, पण आम्ही सांगतो आम्ही रोडचे माईक यूज करतो. हो
चल बस.
पुढे बसू
सई मी तिथे झोका खेळायला.
बस. इकडे तोंड कर, कशी उठती बसतीस काय? इकडे तोंड करून बस इकडे.
इकडून असं करायचंय. हा बसलो.
गवऱ्या थापायलेली असतीस ती साईड तिथं वर.
आणि मग मी तेच म्हणायला ना, मग मी तिथं बसू लागलो होते.
तिथं नाही बसायचं, तिथंच बस. नाही कवऱ्या गवऱ्या भर, थापू नको गवऱ्या भर.
हा
अगं उलटी कशी बसतीस काय? इकडे आहे सूर्य आहे, कसं बसतीस काय? तुला समजायला लागले.
हा आता ठीक आहे का?
हा बरं आता तिथं
अगं बकुळा काय करायला तिथं?
तुला कोण
ठीक आहे गौरव भरून
नाही नाही अगं बकुळा वहिनी, ही काय करायला लागला तुम्ही?
अहो बकुळा वहिनी काय करू राहिली?
ए आई, आई, मी आता लग्न करणार नाही बघ.
का रे, काय झालं?
काय झालं? सगळ्या बायला बघून मला आता भीती वाटायला लागली लग्न करायचं.
अरे बाबा तू लगीन कर, म्हणजे तुला भीती वाटणार नाही.
तसं नाही.
तू लगीन कर, नंतर लग्नाच्या नंतर तुला फक्त एकाच बाईची.
अरे तुटे, अरे बाबा तुला सगळ्या
तर आता आलेलो आहोत आम्ही गोरक्षणाकडे व्हिडिओज करण्यासाठी सोमनाथपूरला आणि इथे भरपूर व्हिडिओ करायचे आहेत. घरचे पण व्हिडिओ कंप्लीट करून झालेले आहेत. इथं म्हणजे इथं गार्डन आहे, ह्या गार्डनमध्ये खूप सारे व्हिडिओ बनवायचे आहेत आणि इथले व्हिडिओ करून झाल्याच्या नंतर आम्ही जाणार आहोत आमच्या अंबाजोगाईच्या दिशेने. म्हणजे तुला दुसरा बाया दिसल्या की भीती वाटायली मग त्याच्यापाशी. तर फायनली सर्व व्हिडिओ करून झालेले आहेत आणि आम्ही खूप थकलो, त्याच्यामुळे आता जातोय आम्ही आमच्या घरी. तर सायलीच्या तोंडी उडू उडू दिसायले.
फायनल आहे, पटकन लवकर टाका.
तर असं नेक्स्ट टाइम येऊ आणखी. बाय. तर चला तोपर्यंत बाय बाय. पाहत राहा नेक्स्टचे पण कंटिन्यू व्हिडिओ. काय झालं?
चला. सायलीचाच मूड बघा वापस आला.
नाही.
रडशील हा खरंच. तर आता आम्ही आलेलो आहोत बिर्याणी खाण्यासाठी आणि सायलीच्या तोंडी उडू उडू होऊ लागलो होतं, त्याच्यामुळे आम्ही तिला पण घेऊन आलो सोबत. हाय कर ग. हा, आणि सोबत आहेत लखन भैया.
आ चुके हैं हमारे और बहुत ही जल्द हमारे प्लेट में गरम गरम दम बिरयानी लगाई जाएगी. पेट भर के खाना खाएंगे क्योंकि सुबह से हमने शूट किया है, थक गए हैं, परेशान हो गए, घामा घूम हो गए हैं, बहुत सारी मेहनत हो चुकी है. सायली के वीडियो, मेरे वीडियो, बकुळा के वीडियो, सबके वीडियो हो चुके हैं, तो अभी पार्टी हो रही है.
येस.
दिल खोल के, दिल खोल के.
आणि हे हे एकटे एकटे ह्यांच्या ह्यांच्या मोबाईल मध्ये ते गुंग असते, त्यांना गरज पण नाही पडत दुसऱ्या कुणाची.
ये आदमी हमेशा गुमसुम, शूट के बाद ये आदमी हमेशा गुमसुम रहते हैं.
हा,
शूट
तुला कोणी बोलवलं तर रे?
सालो
तुला कोणी बोलवलं तर?
बहीण.
आ
माझी बहीण.
हा, पण तू व्हिडिओ मध्ये काम पण करत नाहीस, काय नाही, तू कसं काय आलास ते सांग.
पाय ना.
आ. <laughs>
विदाउट लेग पीस दो मुझे. ये लेग पीस का वो सर को दो.
हम खाएगा.
दो उनको भी दो तीन प्लेट दो.
आणि साई कुठे गेला गं? दालचिनी केवढी मोठी प्लेट.
साई म्हणला ना खाणार नाही मी, मी फक्त येणार.
त्या दोघांच्या बघत साठी.
तर मेन गोष्ट म्हणजे ना, मी जशी इथली उदगीरची बिर्याणी खाते ना, तर मला दुसरीकडची कुठली आवडना गेली बिर्याणी, त्याच्यामुळं स्पेशल इथं बिर्याणी खायला होतो आम्ही. हा, घेतला.
ते इथं म्हातारा इकडे काय लागतं? बर बर.
होय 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 होय.